तर इकडे एरंडोल तालुक्यातील अंतुर्ली खुर्द शिवारामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे शेतात गुडघाभर पाणी साचलेलं आहे. यामुळे मोसंबी पिकाचं तब्बल 10 लाख रुपयांचं नुकसान झालंय. शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास आता या पाण्याखाली गेलाय, त्यामुळे संपूर्णपणे पीक नष्ट झालेलं आहे. ऐन दसरा आणि दिवाळीच्या सणाच्या तोंडावरती झालेलं नुकसान शेतकऱ्यांसाठी मोठा धक्का ठरतोय. झाडावरील तयार मोसंबीला बुरशी लागली आहे, त्यामुळे मोसंबी फळ हे सडून खाली पडतंय आणि यावेळेला शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे सरसकट पंचनामे करत तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.
जळगावच्या एरंडोल तालुक्यात असलेल्या अंतुर्ली शिवारातील 8 एकर मोसंबी बागेच्या या शेतामध्ये गुडघाभर पाणी साचलेले आहे. आपण या ठिकाणचे विदारक दृश्य बघू शकतोय की मी या ठिकाणी या शेतात उभा आहे, गुडघाभर पाणी या ठिकाणी साचलेलं आहे आणि या गुडघाभर पाण्यामध्ये ज्या पद्धतीने आपण बघतोय संपूर्ण मोसंबी या ठिकाणी पाण्यामध्ये सडलेल्या अवस्थेत दिसून येत आहे. आपण दुसरीकडचं जर चित्र बघतोय तर या ठिकाणी मोसंबी तयार झालेली आहे, झाडावरती आहे. या 8 एकरच्या शेतामध्ये तब्बल 900 झाडाची लागवड या फळबागा उत्पादक शेतकऱ्यांनी या ठिकाणी केली होती. मात्र आपण या ठिकाणचे विदारक दृश्य बघतोय, हे सडलेले संपूर्ण जे मोसंबी पीक आहे हे या ठिकाणी वादळी वारा आणि पाऊस झाला, या पावसामुळे संपूर्ण पीक हे जे फळ आहे हे संपूर्ण फळ या ठिकाणी जमिनीवर आणि पाण्यामध्ये साचलेले दिसून येत आहे.
आता पुढे तोंडावर दसरा दिवाळी हे सण आलेले असल्याने आता पुढची वाटचाल कशी करायची तेच आता आम्हाला कळत नाही.
दादा, कोणी प्रशासकीय अधिकारी कोणी कर्मचारी तलाठी या मोसंबीच्या बागेत येऊन गेलं का, पंचनामा करून गेलं का?
नाही, अजून तर काही कोणी आलेलं नाही. तक्रार तशी दिलेली आहे, त्यांनी सांगितलं आम्हाला की सरसकट पंचनामे होणार आहेत, त्याच्यानंतर जे वरून जी हे होईल तसं तुम्हाला मदत मिळेल.
नेमकी तुम्ही प्रशासनाकडे काय मागणी असणार आहे दादा?
नाही, आमची प्रशासनाकडे एकच मागणी आहे सर की आम्हाला नुसती तोडकी मदत नको. आता 2 वर्षापासून आम्ही तर 1 रुपयाचा पीक विमा काढतोय, इतर सर्व गोष्टी करतोय. ते 1 रुपयाच्या पीक विम्याला 1000 रुपये खर्च येतो आणि मला 2 वर्षाला 2023च्या रब्बी पिकाचा जो पीक विमा आला तो 1089 रुपये आला. म्हणजे 89 रुपयाकरता आम्ही एवढा कष्ट करतो का? नुकसान आमचं लाखोनी होतं आणि तशी जी मोबदला भेटतो तो तोडका भेटतो, नुकसान भरपाई जी भेटते ती तोडकी भेटते.
भरपूर नुकसान झालेलं आहे. जवळजवळ आमच्या या शेतामध्ये इतकी मोसंबी पडलेली आहे, जवळजवळ येणारी 30, 35, 40 टन माल येणारा होता तो आता 5, 7, 10 टन सुद्धा माल येणार नाही. निसर्गाने हे सर्व आमच्या हातातून हिरवून घेतलं. तरी आमची सरकारकडे एकच अपेक्षा आहे, आता जे झालं त्याच्यात त्यांनी 50,000 रुपये हेक्टरी मदत व मिळालेली सोसायटी कर्ज ते कर्ज माफ करावं, सातबारा कोरा करावा. ते होत नसेल तर सरकारने दिलेल्या जुन्या किमतीच्या मटेरियल ज्या आहेत त्याची किंमत कमी करून हमी भाव द्यावा पिका उत्पन्नाला, ते फार चांगलं राहील, एवढीच अपेक्षा आमची आहे.
तर ह्या होत्या रास्त शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया की 50,000 रुपये हेक्टरी तरी या सरकारने मदत करावी, अन्यथा आम्ही जे कर्ज या शेतामध्ये पीक उगवण्यासाठी, फळ उगवण्यासाठी घेतलेलं आहे, ते जे कर्ज आहे ते सातबारा कोरा करून हे कर्ज माफ करावं, अशीच बोलकी आणि रास्त अपेक्षा या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी न्यूज 18 लोकमतशी बोलताना सरकारकडे व्यक्त केलेली आहे. Nitin Nandurkar, News 18 Lokmat, Jalgaon.